श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळ यांच्या वतीनं ट्रस्टच्या 133व्या वर्षीच्या गणेशोत्सवात उत्सव मंडपासमोर आज अथर्वशीर्ष पठण सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. यावेळी ओम गम गणपतये नमः, ओम नमस्ते गणपतये मोरया मोरयाच्या जयघोषानं तब्बल 35,000 महिलांनी एकत्र येत अथर्वशीर्ष पठणातून गणरायाला नमन केले. गणेश नामाचा जयघोष करत ऋषी पंचमी निमित्त आयोजित सोहळ्यात अथर्वशीर्षासोबत महाआरती आणि गणरायाचा गजर करत महिलांनी स्त्री शक्तीचा जागर केला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महिलांनी शंखनाद केल्यानंतर सोहळ्याला प्रारंभ झाला. यंदा उपक्रमाचं हे 40वे वर्ष होते. या कार्यक्रमाला खासदार सुनेत्रा पवार देखील उपस्थित होत्या. यावेळी सुनेत्रा पवार काय म्हणाल्या पाहूयात.
गणपतीच्या डाव्या बाजूने आणि उजव्या बाजूने कुणीही दर्शनासाठी जाण्याचा प्रयत्न करू नका.
आज अथर्वशीर्ष पठण आहे. पहाट एवढी सुंदर झाली, पहाट एवढी सुंदर झाली आहे, सगळ्या महिला एकत्र आल्या आहेत.
अथर्व शिष्याला असलेल्या महिलांनी कृपया पहिले दर्शन करून बाहेर पडायचंय.
काय वाटतंय नेमकं?
दोन्ही बाजूनी बाहेर पडायचं आहे.
सर्वप्रथम मी सर्व महाराष्ट्रातल्या आणि सबंध भारतातल्या गणेश भक्तांना मनापासून ह्या गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते.
कृपया आपण सावकाश सावकाश या, घाई गडबड करू नका.
आजची ही अतिशय उत्साहपूर्ण सुंदर रम्य पहाट एवढ्या मोठ्या महिलांच्या समुदाय अथर्वशीर्ष पठणाने झालेली आहे. अतिशय सुंदर वातावरणामध्ये आरती पण झालेली आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येमध्ये महिला ह्या पवित्र मंत्र म्हणतायत, त्याने वातावरण सगळं दुमदुमून जातंय. अतिशय अवर्णनीय अनुभव आहे आणि मला याचा एक भाग होता आलं, ह्यातच मी माझं भाग्य समजते.
काय मग
बाप्पाचरणी हीच प्रार्थना केली की भारताचं, महाराष्ट्राचं जे काही संकट येत आहेत ते दूर होऊ दे आणि प्रत्येक जनतेला सुखी, समाधानी, आनंदी आणि आरोग्यदायी ठेव.
हा महिलांचा उत्सव असतो.
नमस्कार.
नको राहू दे.